हॅलो गाईज, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण यामागचं एकच की आपण दिवसेंदिवस बघत आहोत की आत्ताच पंधरा ऑगस्ट आपण सेलिब्रेशन केला, साजरा केला. त्याच्या आधीच जी घटना झाली होती नऊ ऑगस्टला, जी कोलकातामध्ये घडली होती, एक लेडी डॉक्टरवरती अमानुषपणे लैंगिक अत्याचार करून जिचा मर्डर करण्यात आला. त्याच्या अगोदरच्या वेळेमध्ये आम्ही पाहिलं होतं की नवी मुंबईमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवर देखील तशाच प्रकारचा काहीसा प्रसंग तिच्यावरती ओढवला होता. आणि आत्ताच नुकताच आपल्यासमोर येतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना महिला इथे सुरक्षित आहेत का? महिला ठीक असतानाच आत्ता आपण रिसेंटली नवीन बघतोय की बदलापूरमध्ये की एकदम हादरून टाकणारी, अंगाला शहारा आणण्यासारखी ही गोष्ट घडली आहे की वय तिचं अगदी तीन ते चार वर्षाची अशा दोन मुलींवरती शाळेत, आदर्श विद्यालय ही नामांकित अशी शाळा आहे मोठी, ज्या शाळेमध्ये त्या लहान मुलींवर, चिमुरड्यांवरती अत्याचार, लैंगिक शोषण झालेलं आहे. आणि शोषण करणारा हा व्यक्ती शाळेतील शिपाई कर्मचारी, साफसफाई करणारा, आणि त्या मुलाने, त्या इसमाने ह्या दोन मुलींवरती अत्याचार केला आहे. आणि हे कधी उघडकीस आलं तर अक्षय शिंदे मे बी त्या इसमाचं नाव असावं. आणि मुली शाळेत जायला तयार होत नव्हत्या, तर आजोबांनी विचारलं त्या मुलीला की तू का जात नाही आहेस? तर ज्यावेळेस तिने तिच्या आईला सांगितलं की आई, मला त्रास होतोय, मला शूच्या जागेवरती मुंग्या चावत आहेत. हा जो वाक्य आहे, हे जे शब्द आहेत त्या बोबडीचे बोलतानाचे की मला त्रास होतोय, मला लघवीच्या जागी बारीक मुंग्या चावत आहेत, तर मला म्हणून शाळेत जायचं नाही आहे, मी आजपासून शाळेत जाणार नाही आहे. मग त्यावेळेस तिच्या आईने तिला डॉक्टरांकडे घेऊन गेली आणि डॉक्टरांकडे घेऊन गेल्यानंतर तेव्हा तिला कळालं की आपल्या मुलीवरती रेप झाला, लैंगिक शोषण झालंय तिचं, अत्याचार झालाय तिच्यावरती. ह्या कोवळ्या मनावरती, एवढ्याशा चिमुरडीवरती हे किती घृणास्पद वाटते, किती घाण वाटते. म्हणजे आजची महिला ही सुरक्षित आहे का हो? महिला तर आपण समजू शकतो की, पण ही एवढीशी चिमुरडी जी तीन ते चार वर्षांची आहे, यातलं तिला काही एक माहीत नाही आणि तिच्यावरती एवढा मोठा अतिप्रसंग घडला आहे. म्हणजे मुली कुठे सुरक्षित आहेत? आत्ताच कोलकातामध्ये झालेली जी घटना आहे, जी लेडी डॉक्टर होती, जिने म्हणतात ना पेशंटचा जीव वाचवण्यासाठी ती छत्तीस छत्तीस तास काम करत होती, त्या हॉस्पिटलमध्ये सेवा देत होती आणि तिच्यावरती हा अतिप्रसंग आला.
हं? आता ही बदलापूरची जी घटना आहे, ती घटना झालेली आहे ती तीन ते चार वर्षाच्या मुलीवरती. आदर्श विद्यालय हे नाव आहे शाळेचं, नामांकित मोठी शाळा आहे. हां, त्या इसमाला तर अटक करण्यात आलेली आहे, तीन दिवसाची त्याला कोठडी दिलेली आहे. आणि त्यामुळे आजचं हे जे पब्लिक आहे बदलापूरचं, मी तर म्हणेन खरंच असा जर आवाज प्रत्येकाने उठवला, पण फायदा काय? कोठडीमध्ये घेतायत, रिमांडमध्ये घेतायत आणि त्यानंतर काय? अशा नराधमांना तर सार म्हणेन तर की शिक्षाच झाली पाहिजे. ज्यावेळेस एकाला शिक्षा होईल तर त्याच्या पाठचा तो जरा वचकून राहील की नाही. एवढी काळीमा म्हणजे म्हणतात ना गोष्ट घृणास्पद, इतकी घाण. हं? काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? महिला कुठे सुरक्षित आहे? कसं होईल? म्हणजे आईवडिलांनी असा कुठला स्पेसच राहिलेला नाहीये की त्या ठिकाणी आपण आपल्या मुलांना सुरक्षितपणे ठेवू शकतो, नेऊ शकतो. विद्येचं मंदिर आहे, ज्या शाळेमध्ये अशी घटना झालेली आहे तर त्या शिक्षकांना, तिकडच्या मुख्याध्यापिकांना आणि जे ने आण करणाऱ्या ज्या सेविका आहेत त्यांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि इवन ही जी गोष्ट आहे, एवढी मोठी शाळा आहे, निल हां नावाजलेली शाळा आहे, आदर्श विद्यालय म्हणून, तर त्या शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे देखील बंद होते. आणि त्यामुळे पब्लिक ह्या एवढ्या रोषामध्ये, ही घटना घडलेली आहे बारा ते तेरा ऑगस्टला आणि अजूनपर्यंत ती दाबून ठेवली होती. आजची तारीख आपण वीस बघत आहोत. मग न्याय हा मागा मागायचा तरी कुठे? ज्यावेळेस आपण जातोय बारा तासांच्या आतमध्ये आपण रिपोर्ट करायला जातोय तर त्यासाठी पण एवढा वेळ घेतला जातोय ती प्रोसेस करण्यासाठी की सामान्य माणसाने करायचं तर करायचं काय? काहीच कळत नाहीये. खूप वाईट वाटतं ना. आज जी घटना म्हणजे आजचं जे ब बदलापूरचं जे स्टेशन लोकांनी अडवून ठेवलेलं आहे किंवा धरून ठेवलेलं आहे आणि ट्रेन ज्या शाळा बंद ठेवलेली आहे, पूर्ण बदलापूर बंद ठेवलेलं आहे. मी तर म्हणेन असं सगळ्यांनी एकत्र येऊन असा हा प्रयत्न केला आहे, तर खरंच खूप चांगला आहे, पण त्यातून मिळणारा न्याय हा तितकाच महत्त्वाचा असणार आहे. कारण की जोपर्यंत त्या चिमुरडीवरती झालेल्या अत्याचाराबद्दल जर आपण त्यांना न्याय दिला नाही तर ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा काही एक उपयोग होणार नाही. मी तर त्या व्हिडिओमध्ये असं पण बघितलं होतं की जो जमाव एवढा जमला होता, एवढी माणसं, त्यात लेडीज इतक्याच आहेत की त्याच्यामध्ये बॅनर पण लागलेले आहेत की तुम्ही आम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे देत आहात तर ते न देता आमच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी करा, महिला इथे सुरक्षित नाही आहेत, तर त्या महिलांसाठी, त्या मुलींसाठी काहीतरी करा, ह्या संदर्भातलं होतं. आणि बघू आता सो काय होतंय, कसं होतंय ते. खूप वाईट आहे, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे माझ्या मते तरी, आणि हे कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे, थांबवलं गेलं पाहिजे. लगातार एका पाठोपाठ एक ह्या घटना ज्या घडत आहेत त्या खूप घृणास्पद आहेत, खूप किळसवाण्या वाटतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशीच. आणि ज्या चिमुरडीच्या आई वडिलांवरती ही गोष्ट म्हणजे त्या मुलीवरती जो प्रसंग झालेला आहे, खूप वाईट वाटतं या सगळ्या गोष्टींचा की मुलगी म्हणून जन्माला आलोय हे खूप वाईट आहे का? मुलींचा जन्मच या सगळ्या गोष्टींसाठीच झाला आहे का? ते आमचं काही चुकलं आहे का? तर खरंच प्रशासनाने ह्याच्यावरती कठोरात कठोर आणि जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, हीच मागणी आहे, माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना हात जोडून की खरंच हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी तुमचा प्रयत्न असावा. पोलीस प्रशासनाला देखील, सरकारला देखील एकच निवेदन आहे, हे जे तुम्ही तीन हजार रुपये देत आहेत महिलांसाठी ते न देता आमची सुरक्षितता याकडे तुमचं लक्ष जास्त असू द्या, ही एकच विनंती तुम्हाला. बस.
जमलेल्या जमावाने इथे पोलीस अधिकाऱ्यांना हाकलून लावलेलं आहे, त्यांच्यावरती दगडफेक केलेली आहे आणि हे दगडफेक होत असताना त्यांच्या अंगावरती लागत असताना ते स्वतःहून इथून निघून गेलेले आहेत की तुम्ही आम्ही आम्हाला समजावू नका, जी झालेली घटना आहे त्या घटनेचा पाठपुरावा करा आणि लवकरात लवकर त्या चिमुरडीला अन्याय मिळ जो अन्याय झालेला आहे त्या चिमुरडीवरती तिला न्याय मिळवून द्यावा, असा या जमावाचा म्हणजे सगळ्यांची एकच इच्छा आहे, एकच मागणं आहे की तुम्ही आम्हाला न समजावता.